तर गाईज बघा, तुम्ही केला का नाही मतदान सांगा का?
एकदा शेतातलं कसं इथला चार भाजीच्या काड्या आणल्या, भाजी केली, भाकरी केली आणि चहा म्हणजे स्वयंपाक करताना चार काटकं गोळा केली, झाला स्वयंपाक. एवढंच फिरून यायचं.
असं मामाच्या गावी गेलो का नाही गाईज, 1-2 महिना मस्तपैकी निवांत राहायचो आणि शेतात एन्जॉय करायचो.
हा हा, आपल्याला ज्या वेळेला नसते त्यावेळेला एक पाटीसा विकत आणाय पळायला लागतं लांब लांब, त्यामुळं.
आणि येताना आम्ही एक सरप्राईज आणलं सिया विहानसाठी, तर काय दाखवतो तुम्हाला, चला. तर बघा आता आज सोडले तर सगळं छानबीन करायला लागले, घर कसं आहे बघायला लागले. आणि Siya. So hello guys, very good morning, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर
नमस्कार, मी Shakuntala Bangale. तर चला आता आम्ही कुठे चाललोय तुम्हाला दिसणारच आहे, चला
आणि गाईज सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही मतदान केलं आहे का नाही तेही सांगा कमेंटमध्ये आणि मतदान करा. सो गाईज बघा, फायनली आम्ही वोटिंग करून आलेलो आहे.
दाखव.
मी आणि मम्मी दोघंजण गेलतो, पप्पा सकाळीच जाऊन करून आले आणि आम्ही दोघं राहिलो होतो, मग आम्ही दोघं पण जाऊन लगेच. तर गाईज बघा, तुम्ही केला का नाही मतदान सांगा का? हां, ॲक्च्युली काय झालं, तिथं केलो नाही शूट, कारण की अलाव असते नसते, त्यामुळं म्हटलं हां फोन पण बाहेर ठेवावा लागला, त्यामुळं जाऊन मतदान केलं बाहेर.
एकदाशी झालं, चला. तिथं अलाव नसतंयच, फोन सुद्धा चालत नाही तिथं.
मग डायरेक्ट म्हटलं आता घरी जाऊन बोलूया तुमच्याशी.
हां, आणि सगळ्यांनी असंच करायचं पाहिजे ना, जिथं आपलं मेन आणि मोठं काम आहे तिथं असे फोन बिन घेऊन जाणं, शूट करणं हे चुकीचंच आहे ना.
हां हां, नाही अलाव नसतेच ना.
त्यामुळं आम्ही काय हां आलो आणि त्यांनी बोलण्यापेक्षा आपण समजलं पाहिजे की नको, जिथं चालतंय तिथं ठीक आहे, जिथं नाही झालं तिथं कडक आहे तर तिथं आपला पण थोडासा सहभाग दिला ना तर त्यांना पण हातभार लागतो.
हां हां हां, म्हणजे जे रूल्स असतात ना ते रूल्स फॉलो करायलाच पाहिजे सगळ्यांनी.
हां, आणि पोलीस लोक आपल्यासाठी थांबलेले असतात दिवस दिवसभर उन्हात, तर हां सगळेच की हां कर्मचारी, मग सगळ्यांना जर आपण हेल्प नाही केली, आपलं काय वस्तू असेल फोन वन सगळं बाहेर ठेवून गेलं, आपण तेवढी जर मदत केली तर त्यांना थोडासा त्यांचा त्रास कमी होतोय.
हां हां, सगळे तिथं पोलीस लोक असू दे किंवा आता निवडणूक आयोगाचे कर्मचारी असू दे, सगळे असू दे. हम्म, हम्म,
त्यामुळं आमच्याकडनं तर असंच कायम मिळत राहणार आहे. आपल्या जे रक्षक लोक आहेत ते चांगले लोक आहेत, त्यांना आपला कायमच सहभाग असणार आहे.
हम्म.
आणि
तर गाईज बघा, आता आमचं शूट झालं, मम्मीचं आणि माझं शूट होतं, आज शूट केलं. आज जरा वेळ मिळाला तर म्हटलं शूट करूया. मतदान करून आल्यानंतर ना जसं लागलोय ते आत्ता झालं आणि मी थोडंसं खाऊन घेतलं, कारण की आत्ता आम्ही निघालो शेतात. शेतात थोडं काम चालू आहे, आता मिस्त्री लोक आल्यात. तर चला आता तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवतो. मम्मीचं चालू आहे तिकडे बघा, मटका भरायचं, पाणी भरायचं चालू आहे. तर चला आता निघतो आम्ही. सो गाईज फायनली आम्ही आलेलो आहे आपल्या फार्म हाऊसवर आणि आता काम चालू आहे, तुम्हाला दाखवतो. पहिला आम्ही बघून येतो आणि मग तुम्हाला पण दाखवतो काय चालू आहे आणि कशाचं काम चालू आहे.
हां,
आज नाना आल्यात ॲक्च्युली खूप दिवसानंतर ना. चला आता तुम्हाला दाखवतो काय काम केले.
आणि वाजले किती आपल्याला यायला?
आता वाजलेले आहेत गाईज 2:30 आणि हा मतदान करून आलो, परत शूट होतं, घरातली कामं, मग इकडं आलो.
2:30. सकाळपासून आम्ही 1 मिनिट बसलेलो आहे. घरातली कामं, शूट, मग आता इकडं बघायला आलो.
चला आता दाखवतो तुम्हाला काय चालू आहे. आज काम कुठलं चालू आहे तुम्हाला दाखवतो. तर हे पॅराफिट आपलं बांधकाम झालेलं, तर त्या ह्याच्यावर आता बंड ओतायचं चालू आहे. बघा आता एवढे झालेलं आहे ओतून एवढं, हे पट्टा आणि हे पट्टा. आता ही पुढची बाजू आहे ना ती फक्त राहिलेली आहे, ती ठोकून आज ओतून जातील नाना.
गौंड्यांनी जे पॅराफेट केलं त्यावेळी काय केलं, हे जे आपलं आळी केलते ना, तर आळी एवढी मजबूत झालती की सिमेंट भरपूर घातल्यामुळे एवढं कडक झालतं. अतुल आणि काका येऊन 2 दिवस त्यांची मान पाठ एवढी म्हणजे ताटून गेली असल्या भर उन्हात की सगळं छिन्नीनं सगळं फोडून घेतलं.
2 दिवस लागलं.
आणि माल पण किती निघाला तुम्हाला सांगते, एक बारका टेम्पो भरील एवढा माल सगळा फोडून काढला.
टेम्पो 2 टेम्पो भरतील, जवळजवळ 10-15 पोती भरून.
हा, आणि फोडून काढला. मग तेच की फोडून हातानं छिन्नीनं हातोडीनं, कारण की ते गौंडी काय केले पटपट आवरलं आणि गेले. त्यामुळे आम्हाला कसं होतंय ध्यान ठेवायला लागते. जर मी नाही आली तर मग हायच घोळ केलेला, नाही तर मी त्या दिवशी सांगितलं असतं कच्चा माल घालून करा, पाणी आपल्याला थांबण्याशी मतलब, पाणी थांबलं झालं नंतर फोडलं की छोट्या बाळाला हल्लं पाहिजे ते. तर ह्यांनी एवढं मोठे मोठे ताकदवर माणसं असून ते फोडता येत नव्हतं, एवढं मजबूत केलं.
हे बघा काय आता इकडं माल कालवून वरच्यावर इथं भरून टाका लागलेत लगेच. आता हे फक्त पुढची बाजू राहिलेली आहे, हे काय होऊन जाईल आज आता.
1000 रुपये.
तुम्हाला असलं 3 चाकी आणा म्हटलं कमी करा घेत.
ते आता त्याला ठरवलं 700 रुपयाला.
सो गाईज बघा आता वर पाणी वगैरे मारून खाली येऊन थांबलोय आम्ही. आणि आता बघा इकडं आपलं गिलावाचे मिस्त्री पण आलेत आणि सामान घेऊन आलेत. आता लागतील त्यांनी उद्यापासून कामाला. तर काय बघा हे आता पुढच्या डिझाईनचं बंड नानांनी ठोकून घेतलेत आणि हे असं सळ्या त्यात आहेत. आणि आता तिकडं वतायचं चालू काम आहे बघा. इकडं मिस्त्रींचे पण आता मटेरियल सगळं आले, उद्यापासून गिलावा चालू होते मग. तर आता वाजलेले आहेत बघा 4 आणि चाललेले आहे मम्मीची चहाची जुळणा तुम्हाला दाखवतो. हे बघा, कारण की आता काम मिस्त्रींचं सगळं आवरलेलं आहे, फळ्या वगैरे जुळवत बसलेत. आणि आज मतदान आहे ना, तर ते जाणार आहेत लवकर मतदान करायला, कारण की सकाळी लवकर आले होते त्यामुळे ते झालं नव्हतं. आणि पप्पा गेलेत बघा, सांगतो तुम्हाला, साखर आणायला गेलेत. साखर संपली होती ना, तर साखर आत्ता चहा करताना आठवलं की साखर तर संपल्या. मग पप्पांना म्हटले की मी जाऊन घेऊन येतो दुकानातून, इथं जवळ आहे दुकान एक, तर तिकडून पप्पा घेऊन यायला लागलं.
नाही तर मी घरातनंच आणले,
काय म्हटले मग?
आपण आपल्याला माहित असतं तिकडनं आणले असते, पण इथं आल्यावर लागतात आता.
हां, इथं आल्यावर लक्षात आलं.
हा चहा, हा
चहा पावडर 2 पुड्या आम्ही बघा एक्स्ट्रा अशा आणून ठेवलेल्या आहेत, म्हणजे इमर्जन्सी संपलं तर ह्या 2 पुड्या वापरता येतात.
हे आहे. हा तशी साखर.
आता काम संपत आले ना, त्यामुळं काय एवढं संपली नव्हती. मग आता अचानक बघितली तर संपली होती.
हा,
तर पप्पांना म्हटलं जावा पटकन घेऊन या इकडे, तो पण आम्ही चहा उकळतो.
आणि मी 8 दिवस झाला आलीच नाही.
<laughs> मम्मीला मी आता जळण आणून द्यायला लागलोय.
हा
इथं चूल गायत आम्ही अशी पेटवल्या तुम्हाला सांगतो.
हा,
की जळण काय आम्ही बाहेर आणलं नाही, शेतात आपलं खोडव्या वगैरे असतात ना, त्याच मम्मीनं गोळा करून, म्हणजे पण जे शेतात पडलेलं असतं ना जळणं, ऊसांचे खोडव्या वगैरे, त्यांनाच आम्ही आत्तापर्यंत चहा बनवला आहे का नाही पूर्ण.
हा, म्हणूनच शेती ऐकत नाही रे.
हा, त्याला म्हणतात ना शेती ऐकत नाही म्हणतात ना, म्हण आहे ती.
शेती थोडे असू दे, शेती थोडे असू दे, त्यात जळण काटू. आता आपण शहरात राहतो तर आपल्याला कसं ते गॅस अचानक संपला तर सगळ्याच्या हातापाया पडायला लागतात.
आणि एक ना एक गोष्ट विकत आणावी लागते आपल्याला, तसं शेतात नाही.
ते हा तसं शेतातलं कसं इथला चार भाजीच्या काड्या आणल्या, भाजी केली, भाकरी केली आणि चहा म्हणजे स्वयंपाक करताना चार काटकं गोळा केले, झाला स्वयंपाक. तर असं शेताचं साधं जीवन हे मला पहिल्याच आवडतंय आणि आवडायचं.
महत्व आहे. <laughs> हा,
मला असं वाटायचं मला कधी मिळेल एवढी अशी थोडीशी शेती.
हे बघा पप्पा आले गाईज साखर घेऊन. <laughs> तर गाईज मम्मीची काय इच्छा होती आता ती मम्मीच सांगते तुम्हाला.
आणि हा मला कसं म्हणजे आमच्या आईच्या इकडे शेती आहे ना, तर कधी तर आम्ही शेतात असं जायचो आणि शेताचं सगळं वातावरण आवडायचं पहिल्यापासून. पर इकडं आल्यावर
मग शेतात काम पण केलं ना आम्ही, मामा त्यांच्यासोबत आम्ही सगळं काम करायचं, बी पेरणी असायची किंवा काढणी असो, सगळे आम्ही जायचं शेतात मजा करायला पण आणि काम करायला पण.
हा बी पेरणी पोरं सगळी लहानपणी जायची सगळी. हा सगळ्या भाऊ बहिणींची पोरं अशी कधी भेदभाव नाही केला, असं मिळून जायचं आणि मिळून एका ताटात बसून जेवायचं, असं सगळं केलेलं आम्ही. मी काय कधी गेलेलं नाही, पण मी गेली तर तेवढंच जायची फिरून यायला. म्हणजे कसं घरात इथं कंटाळा आलं असं कामानं, पण नको वाटायचं, तेवढंच फिरून यायचं.
हा, फिरून यायला. आम्ही असं मामाच्या गावी गेलो का नाही गाईज, 1-2 महिना मस्तपैकी निवांत राहायचो आणि शेतात एन्जॉय करायचो.
हा हा एन्जॉय करून.
प्रत्येक म्हणजे 5 मामा आहेत ना, तर 5 मामाची 5 शेत आहेत, तर प्रत्येक, हा मावशी पण आहे, तर प्रत्येकाच्या शेतात जायचं प्रत्येक दिवशी, आज ह्या शेतात उद्या त्या शेतात, असं आमचं ठरलेलं असायचं पोरा पोरांचं सगळ्यांचं आहे ना.
आणि मावशी इथं आणि सगळ्या हा हा भाकरी घेऊन जायचो, भाकरी घेऊन जायचो.
आणि लहानपणी तर तुम्हाला सांगतो, लहानपणी तर बैलगाडी करायचो मामांची मुलं आणि बैलगाडीत बसून जायचो आम्ही, अशी एवढी मजा.
हा हा आम्ही गाड्या असून मग आम्ही बैलगाडी, तर इथं पण आम्ही तसं एक बैलगाडी छोटीशी करणार आहे.
हा,
बघूया आता कसे कसं प्रयत्न.
बघूया आता कसं कसं होतंय ते पुढं.
हा
हा, तर गाईज आता चहा उकळायला लागलाय आणि इकडे बघा आमचा ट्रे बघा. <laughs> फळीवर असा ट्रे.
देशी ट्रे आम्हाला पहिल्याच ना फळीने साथ दिलाय.
हा, हे कसं होते गाईज, हे हलका आहे, उचलायला पण सोपं होते आणि व्यवस्थित जाते पण.
हा आणि भांडे ठेवून उपयोग नाही ना, आता सिमेंट पडून भांडी खराबच होणार, रोज कुठं काढत बसतो भांडी घासत, असं आहे.
हा, <laughs> त्यापेक्षा हे आपलं यूज अँड थ्रो कप आणले होते, मोठाच बंडल आणला होता.
फळी हे एक 2-4 डझनचं एकदाच आणलं होतं मोठं
बंडल आणलेला मोठाच. गाईज बघा आता मम्मीने केलेला आहे स्पेशल चहा, ब्लॅक टी.
Black tea.
तर या चहा बिस्किट खायला.
या चहा प्यायला, हा चहा बिस्किट खायला.
<laughs>
आणि आपले देशी चहा ची सर येत नाही
चुलीवरच्या या.
चुलीवरच्या.
तर गाईज बघा, आत्ता मी जस्ट ह्या सगळ्या बारक्या झाडांना पाणी मारून घेतलं आणि आता आमचं काय चालू आहे सांगतो तुम्हाला कट्ट्याच्या समोर, कारण की आता उद्यापासून गिलावा चालू होईल ना, मग त्यांना पाड बांधायला अडचण होईल. तर त्या विटा आम्ही सगळ्या आणून इकडे एका साईडला लावा लागले, कारण की आता इटाच काय काम नाही आहे, ह्या शिल्लक इटाच आहेत. त्यामुळं आता मी मम्मी पप्पा तिघंजण आणून आणून लावा लागले. आता एवढं पटकन लावून घेतो, परत मला पुढच्या झाडांना आणि पाणी मारायचं आहे पाईप लावून, प्लस घराला सगळं भिजवून घ्यायचं आहे, कारण की उद्यापासून गिलावा चालू होईल ना, मग त्यांना जरा सोपं होईल. आणि ओललं असलं का नाही गिलावा पण चांगला धरतोय, त्यामुळं पाणी फुल्ल मारायचं आता इथनं पुढं.
तर गाईज बघा आता काय चाललंय, आम्ही तिघंजण मिळून तिकडं त्या साईडला एका साईडला ठेवलं ना, आणि घराभोवताचा जरा पसारा काढला की मग आपल्याला पावसाळ्यात काय आपली पूजा वगैरे काय होईल तेवढे करून घ्यायचं आणि नंतर मग बाकीची कामं आतल्या आत करत राहायचं. तर हे बघा आता तिघंजण विटा टाकतोय, अतुल पण घेऊन चाललं तिकडं, मी आणि काका. तर आता ही स्वच्छता आता दारातली सगळी करतो. आता मगाशी काय झालं, हे बघा फळ्या ठेवल्या, त्या माणसांना फळ्या ठेवायला सांगितलं एका साईडला, आणि मी सगळ्या इथला कचरा काढला, सगळे तारा मोळं सगळे पडले होते, गाड्या पंक्चर होत्या आणि पायात घुसायचं. पावसाळ्यात कसं आहे मातीत रुतल्याला दिसणार नाही, तर ते सगळ्या मोळं इचून काढली, तारा इचून काढल्या. आता ही विटा पण काढतो आणि इथलं सगळं स्वच्छ करून ठेवतो. आणि त्यानंतर ती मागची पोते आहेत ना ती पण उद्या तिकडंच एका साईडला जाणार आहेत. हे असं. तर बघा आता चला, आता अतुल जरा सगळेच आम्ही तिघंजण आहे उद्या, आणि आम्ही येणार आहे दोघं, अतुल नाही येणार उद्या. मग त्यावेळी आम्ही आमचं हे आता ही खजी खडी पडल्या ही एक साईडला ढीग लावून ठेवणार, सगळे गोळा करून. नुकसान होते ना आपल्याला, ज्या वेळेला नसते त्यावेळेला एक पाटीसा विकत आणाय पळायला लागतं लांब लांब, त्यामुळं हे सगळं गोळा करून ठेवणार उद्या. आज हे विटाचा थर लावून आतलं सिमेंट बाहेर ठेवतो झाकून, आणि आतलं सगळं घर भिजवून घेतो. म्हणजे कसं गिलावेवाले आली गावंडी की मग ते सगळं तारा जे काय काय आहे ना कचरा ते सगळा व्यवस्थित काढून झाडून पाड बांधून मग गिलावा करणार. तर हे बघा कसं चाललंय, असं एकसारखं लावलं ना, हा अतुल खाली असं दगड असे मातीसारखं जायचं, म्हणजे मग एकसारखं येते ना.
सो गाईज बघा आता इथल्या इटा तर सगळ्या आम्ही हलवलेल्या आहेत. आणि हे इथं मम्मीने बघा असं वाळूसाठी, उद्या वाळू येणार आहे आपल्या गिलाव्याची, अशी वॉश वाळू, तर त्याच्यासाठी हे असं कुंपण करून घेतले बघा. आणि त्या साईडला मम्मी त्यांनी बघा आता वर सिमेंट ठेवले विटांच्या वर, त्याला आता झाका लागल्यात बघा पत्रा आणि कागद टाकून, कारण की पाऊस अचानक आला तर ती दोन पोती होती शिल्लक, ती तिथं आणून ठेवली. आत होती, आता आत पाणी सगळं मारणार ना, त्यामुळे ती दोन पोती पण तिथं आणून ठेवली. चला गाईज आता मी सगळं घराला आता पूर्ण पाणी मारून घेणार आहे, त्यामुळं आता सगळं घर भिजवून काढतो. चला वर पहिला जातो, वरनं मारत खाली येतो, मग आत पण जातो.
वर मारून आलो पाणी आणि आता खाली सगळं भिजून घ्यायला लागलं. ह्या रूममध्ये सिमेंट होतं ना, त्यामुळे इथं मारायलाच जमलं नाही पाणी, त्यामुळे आता चांगलं भिजवून घ्यायला लागलं. तर काय ॲक्च्युली झालं काय, 7 वाजले आम्हाला तिथं सगळं झाडांना पाणी वगैरे मारायला शेतात. मग तिथं काय ब्लॉक करायला मला झालंच नाही. मग आम्ही निघलो आणि आता वाजलेत बघा 8. आत्ता जस्ट येऊन फ्रेश झालो आणि येताना आम्ही एक सरप्राईज आणलं सिया विहानसाठी. तर काय दाखवतो तुम्हाला, चला. हे बघा गाईज, ॲडनसाठी आणि सिया विहानसाठी बघा छोटंसं आपलं क्यूटसं मांजराचं पिल्लू आम्हाला भेटलं, तर घेऊन आलो आम्ही त्याला घरी.
छोटे भाव्या क्यूटसा मनी म्याव. हा मनी म्याव ठेवूया.
ते झालं काय सांगतो गाईज, रस्त्यात आम्ही येत होतो आणि एवढा अंधार होता ना, तर दोन म्हणजे इथं कसं आहे गाईज, बिहारी मुलं आहेत कामाला, तर दोघं जण चालत चालली होती, त्यांच्या मागं मागं ही मांजर जवळजवळ 100 मीटर असं मांजर त्यांच्या मागे मागे येत होतं. तर आम्हाला दिसलं तर म्हटलं आम्ही घेऊन जाऊया, तर ते पळत होतं. मग त्यांनी हातात उचलून धरलं आणि घेऊन चालले होते ते सोबतच. मग त्यांना म्हटलं आम्हाला द्या, आम्ही घेऊन जातो, आम्ही पाळतो त्याला. तर मग त्याला घेऊन आलो येताना. तर बघा आता आत सोडले तर सगळं छानबीन करायला लागले, घर कसं आहे बघायला लागले. आणि सिया विहानला दाखवलं तर विहान काय म्हणते, काय म्हणते विहान, बाळ बाळ दुसरं बाळ आले म्हणते.
आणि काय काय दाखव. एक इकडं एडन मोठा आणि इकडं बालक पिल्लू.
आता आम्ही जेवतो सगळेजण बसून आणि मग भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. चला तर गाईज, आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतो. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.